जय शिवराय भावांनो, आपण गावासाठी, सर्कलसाठी व तालुक्यासाठी सोशल मीडियाचे ग्रुप तयार करतो आणि त्या ग्रुपवरती ज्याचा काही काडीमात्र संबंध नाही त्याच्यावर दिवसभर चर्चा करतो. त्यापेक्षा गावातील ग्रुप आहे तर गावात काम न करणाऱ्यांना उघडं पाडण्यासाठी व काम चांगलं काम करणाऱ्यांचं अभिनंदन करण्यासाठी या सोशल मीडियाचा वापर तुम्ही नक्की केला पाहिजे. खऱ्याला खरं म्हणा, खोट्याला खोटं म्हणा, यासाठी सोशल मीडियाचा वापर झाला पाहिजे. कारण सोशल मीडियावरती आजकाल कामाच्या गोष्टी न होता केवळ शुभ सकाळ, याचा वाढदिवस, त्याचा शुभेच्छा ह्या प्रकार न करता केवळ आणि केवळ अडीअडचणीला तोंड फोडण्यासाठी, गरजूंना मदत करण्यासाठी व योग्य त्या गोष्टीवर चर्चा होण्यासाठी या सोशल मीडियाचा अधिकाधिक वापर झाला पाहिजे. आणि आपल्या मूलभूत गरजा, विविध प्रकारच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी या सोशल मीडियाचा वापर आपल्या माध्यमातून झाला पाहिजे, ना की जातीजातीमध्ये, धर्माधर्मामध्ये असा वाद निर्माण होईल अशा गोष्टीची चर्चा करून या सोशल मीडियाचा चांगला वापर न करता आपण वाईट वापर करणं या ठिकाणी थांबवला पाहिजे. असंच मी आपल्याला या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि आजपासून याचा वापर योग्य पद्धतीने करा.